राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने उद्धव ठाकरे साहेब यांची बुधवारी जाहीर सभा घेण्यात आली आहे. यावेळी संगमनेर येथील मार्केट यार्डसमोर शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक व माजी शहर प्रमुख अमर कतारी यांच्या वतीने भव्य अशा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांचे संगमनेर शहरातील मार्केट यार्डजवळ आगमन होताच शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला आहे. अमर कतारी यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट यार्ड ते संगमनेर बसस्थानक या ठिकाणपर्यंत भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. या मोटरसायकल रॅलीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी सहभाग घेतल्याने शिवसैनिकांमध्ये एक नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. यानंतर उद्धव साहेबांच्या ताफ्यासह मोटरसायकल रॅली बसस्थानक येथील संवाद दौऱ्याच्या कार्यक्रमात सहभागी झाली. यावेळी उपस्थित सर्व शिवसैनिकांना उद्धव साहेब ठाकरे यांनी संबोधित केलं आहे व मार्गदर्शन देखील केलं आहे. तसेच येत्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा भगवा महाराष्ट्रभर फडकवायचा आहे, यासाठी निर्धार करा अशाही सूचना केल्यात. तर महाविकास आघाडीचे नेते बाळासाहेब थोरात, शरद पवार साहेब यांचे देखील कौतुक केलं आहे. यावेळी शिवसेना माजी शहर प्रमुख अमर कतारी व माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब हासे यांनी उद्धव साहेब ठाकरे यांना चांदीची गदा देऊन सत्कार केला आहे. या रॅलीमध्ये जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना, युवासेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, युवासेना जिल्हा समन्वयक फैसल सय्यद, उपजिल्हा प्रमुख वैभव अभंग, युवासेना शहर प्रमुख गोविंद नागरे, माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब हासे, युवासेना तालुका प्रमुख अक्षय गुंजाळ, उपशहर प्रमुख अक्षय गाडे, वाहतूक सेना शहर प्रमुख इम्तियाज शेख, दीपक साळुंके, रहीम बेग, विनगोपाल लाहोटी, अक्षय गुंजाळ, अमित फटांगरे, अक्षय बिलाडे, अमोल डुकरे, संभव लोढा, विजय सातपुते, सागर भागवत, शरद कवडे, बाळू कवडे, प्रशांत खजुरे, अमित फटांगरे, योगेश खेमनार, इरफान सय्यद, एकनाथ खेमनार, गुलाब कोकाटे, गणेश धात्रक, रंगनाथ फटांगरे, सदाशिव हसे, कैलास नवले, पंकज पडवळ, सोनू रोडे, बाळू कवडे, भीमा अनाप, मुकेश काटे, माधव फुल, महिला आघाडीचे रेणुका शिंदे, शीतलताई हसे, आशाताई केदारी आदी शिवसैनिक महिला पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे.
आपला नागरिकांमध्ये काय उत्साह आहे आणि कशा संदर्भात ही जनयात्रा चालू आहे?
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब कालपासून हे शिर्डी लोकसभा उत्तरनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. काल सकाळी सोनई, दुपारी 2 वाजता राहुरी, 3:30 वाजता श्रीरामपूर, संध्याकाळी 6 वाजता राहता अशा 4 ठिकाणी जाहीर कार्यक्रम घेतलेले. आता सकाळी कोपरगाव 10 वाजता आणि आता संगमनेरमध्ये येत आहेत. एकीकडे जर तुम्ही बघितलं तर लोकांना भाड्याने पैसे देऊन लोक आणावं लागतात आणि इथं शिवसैनिक आमचे इतके उत्स्फूर्त आहे की साहेबाला म्हणजे अशी परिस्थिती झाली की अजून 2 दिवस म्हणलं तरी कार्यक्रम इथे होऊ शकतो, एवढी मोठा स्पीड या कार्यक्रमाला आहे. सर्व शिवसैनिक एका जीवानं एका दिलानं जमून या ठिकाणी या कार्यक्रमाचं स्वरूप अत्यंत चांगलं करतायत, अत्यंत चांगला कार्यक्रम करतायत. जर तुम्ही बघितलं तर आज उद्धव ठाकरे साहेब उभा महाराष्ट्र साहेबांच्या मागे, शिवसैनिक तर आहेच आहे, महाराष्ट्रातली जनता आहे, पण अख्खा महाराष्ट्र साहेबामागे आहे. कारण एकीकडे हा भ्रष्ट राजकारणी आणि एकीकडे उद्धव ठाकरेंसारखं नेतृत्व, याच्यातलं अंतर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला कळलंय. लवकरच ज्या निवडणुका येतात त्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा भगवाच ह्या महाराष्ट्रावर फडकणार आहे.
उद्धव ठाकरे आज संगमनेरमध्ये येत आहे. काय नेमकं तुम्ही कशा प्रकारे उद्धव ठाकरे यांचं स्वागत केलेलं आहे?
आता उद्धव साहेब ठाकरे हे खूप वर्षानंतर संगमनेर येथे येत आहे. खास करून माझ्या अंदाजे 5 वर्षापूर्वी उद्धव साहेब संगमनेर येथे सभेला आले होते. त्यानंतर 5 वर्षापूर्वी येत आहेत, तर सर्व शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. संगमनेरमध्ये आपण बघत आहात, संपूर्ण संगमनेर भगवामय झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी झेंडे, फ्लेक्स असे सगळं भगव्यात रूपांतर झालेलं आहे. आम्ही सर्व शिवसैनिक त्यांची आतुरतेने वाट पाहत आहोत.
पावन नगरी संगमनेर शहरात माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जोरात आगमन होत आहेत. तरी सगळे संगमनेरवासी आणि संगमनेर शहरात आणि तालुक्याचे लोक त्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत. तरी संगमनेरात शहरात त्यांची मिरवणूक भव्य दिव्य ह्या ठिकाणी रॅलीचं आयोजन शहर व तालुक्याच्या वतीने केलेलं आहे आणि आम्ही त्यांचे आतुरतेने वाट पाहत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.